भारतीय स्वातंत्र्य लढ्याची मूक साक्षीदार असलेली ही शस्त्रास्त्र, क्रांतिकारकांना सदैव साथ देणारी, ताकद देणारी ही शस्त्रास्त्र. सार्वजनिक गणेशोत्सवाचा पाया घालणाऱ्या पुण्यातील भाऊसाहेब रंगारी यांच्या विंचूरकर वाड्यात हा ऐतिहासिक खजिना सापडलाय. यंदा गणेशोत्सवाच्या एकशे पंचवीसाव्या वर्षपूर्तीनिमित्त हा ठेवा पुणेकरांना पाहता येणार आहे.
साधारणपणे गेल्या महिन्यामध्ये जेव्हा आम्ही वाड्याची स्वच्छता करत होतो, वाड्याची डागडुजी करत होतो, त्यावेळेस आम्हाला ही सगळी शस्त्र सापडलेली आहेत. देवघर भाऊसाहेबांचं जे आहे ते देवघराच्या वरती हा सगळा शस्त्रसाठा भाऊसाहेबांनी लपवून ठेवलेला होता. त्याचबरोबर दरवाजाच्या पाठीमागं असणाऱ्या शस्त्र लपवण्याच्या जागा ह्या सुद्धा फार महत्त्वाच्या आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्हाला ती शस्त्र सगळी मिळालेली आहेत.
क्रांतिकारकांना सहाय्य करणाऱ्या भाऊसाहेबांच्या या वाड्यात अनेक छुप्या खोल्या, तळघर आहेत. या खोल्यांचं लवकरच एक संग्रहालय बनवण्यात येणार आहे.
त्या कागदपत्रामध्ये भाऊसाहेबांचं मृत्यूपत्र सापडलं आहे. मृत्यूपत्रामध्ये भाऊसाहेबांची इच्छा होती, हा जो गणेश उत्सव साजरा जो आम्ही करत आहोत तो गणेश उत्सव भविष्यामध्ये माझ्या नावाने साजरा करत जा करायला पाहिजे, कारण त्यांनी आपली जी सं संपूर्ण संपत्ती होती ती या गणेश उत्सवासाठी ह्या ट्रस्टच्या माध्यमातून दान केलेली होती.
अठराशे ब्याण्णव पासून या मंडळाची एकच मूर्ती कायम आहे. लाकूड आणि भुसा वापरून ही मूर्ती तयार करण्यात आली आहे. भाऊंप्रमाणेच ही मूर्तीही क्रांतिकारी आहे. देशात शिरलेल्या ब्रिटिश रूपी राक्षसाला संपवण्याचा विडा घेतलेल्या क्रांतिकारकांचं हे प्रतीक आहे. यंदा मंडळाच्या एकशे पंचवीसाव्या वर्षपूर्तीनिमित्त भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा, त्यातील क्रांतिकारकांचा इतिहास पुन्हा एकदा जिवंत होणार आहे.
त्यांना मांडला.
पुण्याहून मिकी घईसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.